हे बाबा, किती हॉटेल फिरून काय फायदा, जर ओरिजिनल क्वालिटी कोणी दावलाच नाही. या जीवनात येऊन तुझा काय फायदा, जर हॉटेल भाग्यश्रीवर तू जेवलाच नाही. यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय आ. यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय आ. नाद कशाला करतो आता सारी दुनिया बोलती. अरे नाद कशाला करतो आता सारी दुनिया बोलती. हॉटेल भाग्यश्रीला एक नंबर क्वालिटी, हॉटेल भाग्यश्रीला एक नंबर क्वालिटी. यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय आ. यावंच लागतंय, यावंच लागतंय, यावंच लागतंय आ. नाद कशाला करतो आता सारी दुनिया बोलती. अरे नाद कशाला करतो आता सारी दुनिया बोलती. हॉटेल भाग्यश्रीला एक नंबर क्वालिटी, हॉटेल भाग्यश्रीला एक नंबर क्वालिटी. रात्री फोन करून मेवणी कशी मला बोलती. अरे रात्री
हॉटेल भाग्यश्री नाद करतो का, जेवायच लागतो हॉटेल भाग्यश्री.
ए बाबा.